नागपूर मेळाव्यात नामदार भुजबळ यांच्यासोबत O.B.C. आरक्षण संदर्भात G news संचालक गायकवाड यांची चर्चा. नागपूर येथील सावित्रीबाई सभागृह येथे O.B.C. संदर्भात समान मेळाव्याचे आयोजन दरम्यान अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनराव भुजबळ मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार दिलेल्या आरक्षणाचा GR रद्द करावा इत्यादी महत्त्वाच्या प्रश्नांवर त्यांनी आपले प्रखर मत मांडले व O.B.C. यांना आरक्षण संदर्भात महत्त्वाची चर्चा केली. यावेळी उपस्थित म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून समता परिषदेचे सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सरचिटणीस प्राध्यापक अरविंद गाबने, जिल्हा अध्यक्ष संतोष गोमासे, मालेगाव तालुका अध्यक्ष जावेद भवानीवाले, मडके मॅडम, ठेंगे पत्रकार तथा G news संचालक चंद्रकांत गायकवाड व टीम यांच्यासोबत केली चर्चा. विदर्भ ब्युरो चीफ अजय गायकवाड.